आता घराला लावून पाहिजे इतकं झालं कोण घेऊन येणार.
मला माझा
बोलणंच लागलं मॅडम. देवासही वचन पूर्ण करायचं स्वतःसाठी. स्वतःसाठी.
मला माझ्या स्टाफवर पूर्ण विश्वास आहे.
शेवटी
ते असं काही करणार
शेवटी बायको किचन पर्यंत आली म्हणून होत नाही. आपल्या बायकोला आपण स्वतः किंवा काही आपण चुकीचं
हो साहेब, आम्ही सुद्धा बघतो.
हा हा.
मॅडमला बोला की त्यात ठेवा तुमच्याकडे.
आणि हा संत गोष्टी स्वच्छ करा म्हणजे काही
काही झालं तरी प्रथम दर्शनी असं दिसतंय तुम्हीच लाच घेतलीये.
हा हा हा.
ते
हा शब्द
विष्णू दादा आलेत का घरी? हे आलेत का तुम्ही सप्त्यावर?
विषय काय मालूम नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. विष्णू दादा आलेत का तुम्ही इथं?
हा.
आमचं बघा बदनशीब, चुलत सासरे वारले, तिथून पारायणातून वापस आले.
तर ऐकलं तुम्ही
तर आमची सासूबाई आणि मुलगी आली होती सकाळी, तर पारायण झाल्यावर म्हणजे बारा वाजता वारले ते.
हा.
<coughs> तुम्ही आलेत का इथं?
म्हणजे शेवटी आता हाच विषय का आमचं म्हातारं आहे, याच्या अगोदर जर वारला, याच्या अगोदर वारला असेल, म्हातारी दुसरी देऊन झाली असेल, त्याच विषयच काढू नये.
मेले हो.
तो माणूस बाईक
मी तेच अं, बघत होते, पण मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता तर काही कळेना.
बस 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 बस. हा
इथं आलेत का ते सांगा एकदा.
ते मी म्हणलं बरं संध्याकाळी होतं
विष्णू दादा इथं आलेत का एकदा सांगा कमेंट करून.
हा मग समजा मग तो शब्द पाळावा लागेल. आणि जर म्हणाला तर मग सांगेल. हा, देवाचा शब्द पाळावा.
सुरू झाला काय सप्ताह?
म्हणजे भरोसा की देवाचा आपण हे नाही, देवाला मी सांगणार की देवा मला माफ करा, आपल्या
हो, आजच सुरू झालाय सप्ताह. देवा देवा, मला वाटलं इथंच आले का मग. आजच सप्ताह सुरू झाला ना, मला आजच सुतक पडलंय.
हो ना, तुलाच वाढेल, तुलाच वाढेल, मानसिक सुख भेटणार नाही. हा करतील मग
मग अं, तारीख चुकली. हा, बोला आरती ताई नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय.
मी नाही करतील तर चालतील. संदीप वाटत असेल, संदीप वाटत असेल
स्वयंपाक करा, संध्याकाळ झाली आहे.
ते मनातून ध्यान करायला
स्वप्नील दादा वरण शिजलंय, पीठ पण भिजून ठेवलंय, आता करू स्वयंपाक.
करतील पण शेवटी.
लाईक केलं ताई, धन्यवाद. विष्णू दादा मग येणार आहेत की नाही सप्त्याला?
हो ताई, चहा झालाय. आमच्या इथं पण सुतक पडलंय, चुलत सासरे वारले तर थोडं पाहुणे वगैरे होते आतापर्यंत, आता नेमकंच तर म्हटलं चला पीठ मळून ठेवलं मुलीनं, मी वरण घातलं आणि नेमकंच बसले आता इथं.
अरे काय रे
तुमचं काय चाललंय ताई?
आमची चांगली आहे.
लाईक करा, कमेंट करा पटापट सर्वांनी. आणि विष्णू दादा बोला ना, तुम्ही कसं काय नाही आले मग? काय येणार आहेत? आमच्या गावात सप्ताह आहे ताई, तर ते शूटिंगसाठी येत असतात.
असं वाटतं
आवड शेतकऱ्याची दादा.
आपली विचारपूस करतोय आणि आठवण येतोय.
तीन चॅनल आहेत त्यांचे.
म्हणून ते म्हणते
ते आवाज कमी करा जरसा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः. शरद दादा हाय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वात भारी. ताई पाऊस आहे का? नाही होत आहे पाऊस नाहीये, कडक म्हणजे ऊन पडलेलं आहे आमच्याकडं.
अरे काय नवीन मजा आहे का? असं का ओळखलं का?
गेली लाईट बिन पाणी पाऊस. बरोबर टाइम जाते. कोणता टाइम जाती मग? पाऊस आहे का म्हटलं ताई, लगेच लाईन गेली आमची.
आपली सगळं
हो ताई, परवा दिवशी पडला आमच्याकडे पण पाऊस.
इथं मागला होता.
म्हणजे काय तुका खाया प्यायला पुरे का चार सालदार ठेवून ते आपल्या घरी पोट भरते, ते एक बायको पोट भरवल्यावर नाही म्हणजे तुम्ही स्वतःच्या सेवेसाठी.
बरोबर आहे ना सेवेसाठी.
मग मी म्हणलं बायको का तर त्यानं मला उत्तर काय दिलं तर नातलग काय म्हणाल आणि भाऊबंद काय म्हणाल.
हा, अरे तो नाही विचार करायचा.
म्या त्याला म्या त्याला उत्तर दिलं की की नातलग आणि भाऊबंद तुमचं गुणगण धुवायचं का?
येईल का उद्या बायको पण उद्या पाहिजे आलं होतं ना आणि व्यक्ती आम्हाला
मग मग काय झालं,
खरंच येणार आहे.
समीर दादा
तिकडे येतात मग त्या घरी तिथं तिकडे
हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हे काय राहिलं, हे काय राहिलं, एक दोन कार्यक्रमाचे
काय करता?
तिथं तिथं कोणी मंगळ करताना देतो
हा.
मी बाईले
जवळ जवळ एखादी
म्हणजे जवळजवळ एखादी बांधते, बांधते
अहो ते
आपला आपला दोष
आपला दोष नाही त्याच्यात.
ती बाई नाही होती.
त्या माणसाने चालायला यायला पाहिजे.
विचार माणूस लय लय तुमचं सांगेल म्हणजे दहा पंधरा वर्ष
विचार माणूस
दोन्ही म्हणजे
अगोदर तुम्ही आज की जिंदगी पलटू शकता.
हुशार आहे, पलटू शकता. आपण ही गोष्ट सोडा, माणूसची गोष्ट सोडा त्याला हा
मग हा मेऱ्याच्या पाहुण्याचं राहिलं त्याला त्याला गेलं मग रद्द झालं काम ते.
हा
मग मला लोक लावून रे मला मला म्हटलं की बसल्या सुखा दुखात म्हणा तर मला कर्म करतो मला असं त्या नांदात होऊन जातं.
हा असं ती होऊन जाते.
मला पोर
बोला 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 समीर दादा. आरती ताई गेलेत का?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
पाहुणा काय म्हणतो मला मेऱ्याचा हा महिना दीड महिना तुला तिकडे भांडणं झाले काही
रात्री माझ्या म्हातारी स्वप्नामध्ये आली होती. ती म्हणत होती माझी सून मला गुलाबजामुन खाऊ घाला. <laughs> गुलाबजामुन नाही आवडत म्हातारीला.
कोणाला?
काकाला
काकाला ना काय झालं मग?
हा,
ते ते ना म्हणजे हा ते दादा म्हणजे कसं की बुवा मला मोबाईल मोबाईल घेऊन तुम्ही आपला मोबाईल आला आपला आता काय करायचं म्हणतो मला त्याच्यावर सात आठ दिवसानं आला इथं पाहुण्याला
पोरग म्हणते म्हाताऱ्याला काय करायचं मोबाईल असं आहे पहा बरं. पोरग म्हणतं
इकडे वाळवण होणार.
कहाणी वाचली.
हा
मग मला आमच्या पोराला म्हणते जाईन बाईच्या घरात आमच्या बहिणी फोन आला बोलले बोलले दे म्हणे पाहुण्याला चालू मस्त डोकं फुटून आता बायकोच करतो.
हा
गण गण गणात बोते अरुण दादा, गणगणात बोते.
सोमवारी बोलवलं.
हा हा ते येत येत तसं नाव
बस बस. नाच मग आपण जे शब्द ते म्हणतो ते
गणेश दादा हाय.
तुमचं काय खायचं? हा नाही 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 समजणं.
हॅलो हॅलो गणेश दादा नमस्कार.
हा
आणि सर्व ताई दादांनी हे लक्ष ठेवा, तुमची जर आयडिया असेल तर प्लीज मला कमेंट करा, मी पण तुम्हाला सपोर्ट करीन दादांना.
म्हणून असं धरायचं धुवून धावून नाही, धुवून धावून नाही.
सगळं लोक आहे नाही.
बरं बसा मग आता जातो.
आता बस मग आता काय आता काय काम नको करायचं का बरं देव देव करायचं.
हा चालतंच आता, दुःख सुख बी राहते, सुखात दुःख बी राहते.
तिकडे जाऊ पण दोन तास काय. हो.
विठ्ठल दादा जय श्री.
देवा चालते पण ते देवाला मी ना.
काय कसे आहात? आम्ही मस्त आहे विठ्ठल दादा, तुम्ही कसे आहात? थोडी तब्येत बिघडली होती, दोन तीन दिवस थोडी बिमार होते, आता बरी आहे तब्येत. आणि त्यातल्या दादा मला सुतक पडलंय, चुलत सासरे वारले दादा. आता नेमकं एक दीड तासापूर्वी. तुम्ही कशा आहात? चहा पाणी झाला का? बोला गणेश दादा, अरुण दादा, विठ्ठल दादा, बोला बोला बोला, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. आणि कोणाकडे पाणी पडलाय ते पण सांगा. आमच्याकडे पडला होता परवा दिवशी.
आता रोट्या करू.
नाही ना ते
वर वर ते काढून.
हॅलो संजय दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
पातळ होतं का त्याच्यावर टाकून दिलं मी आखली आणि ताटी कंप्लीट पाटी टाकून दिलं पातळ होतं पडेल ती.
ओम नमः शिवाय.
पहिले तिथे जाऊन गेली ती, मग त्याच मध्ये पडेल ते वाडी.
राहुल दादा हाय. पाच नंबर लाईक केलं, धन्यवाद दादा. बोला बोला, झालाय का तुमचा चहा पाणी? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. <coughs> सकाळी आज कोण होत? कुठं कुठं होतं कोण संजय दादा? कुठं होतं कोण सकाळी? आज काय? काही कळल का काय म्हणत होते तर? कळायसारखी कमेंट करा म्हणजे. अं, वैष्णवीताई नमस्कार. सकाळी पूजा कोण करत होत? मी मी आणि भक्ती. वैष्णवीताई झाला का चहा पाणी?
सात नंबर लाईक, धन्यवाद ताई. सुतक पडलंय आम्हाला आता तेरा दिवस असंच. ताई ओळखलं का? नाही नाही श्यामदादा अजिबात नाही ओळखलं. चहा घ्या ताई. चहा घेतला ताई. दाजी गेले शेतात, कारण आमची इथं ते चुलत सासरे वारले तर त्यांचं ते हे झालं आणि नंतर चहा वगैरे झाला, ते गेलेत आता शेतात. मी गाईचं दूध काढून आणायला आणि पीठ वगैरे मळून ठेवलं, वरण घातलं आणि चपात्या बनवायच्या बाकी अजून, कारण आता स्वयंपाक न्यावं लागेल ना तिकडं. चहा घ्या. आज कोण होतं कुठं? बोला ताई. ताई लाईव्ह गोल गोल फिरते. मी तर आता नेमकं डाटा पॅक मारलाय. बाबासाहेब दादा लाईक केले आहे. ताई साहेब नमस्कार नमस्कार नमस्कार. आता तर मोबाईलला स्टँड पण आणलंय बरं. थोडं थोडं मशीनमुळं फिरत असेल बहुतेक. ताई फोन केला होता. अ फोन केला होता, माझ्याकडून उचलले नाही गेला. मी केला होता फोन, बंद होता आणि ते माझ्या पुतण्याच्या मुलाजवळ फोन होता, त्याने डायरेक्ट व्हिडिओ कॉल लावला होता. हो ताई माझा झाला चहा. आता खेड्याकडे कसं तुम्ही तर आमची जेवण होती तर तुम्ही स्वयंपाक करता. आता लेट लेटच चालतं ना इकडे, कसं पूर्ण टायमाच्या आतच करावं लागतं, सकाळी बिन लवकर उठावं लागतं. मला वाटले की विसरून गेले काय? ओके बाबा, विसरून गेले काय? आम्हाला काय काय आणलं तीर्थाहून यांनी? हाय ताई, हॅलो. हाय हॅलो बोला आले आता, पहिले नव्हतं ऑप्शन. आणि आपल्याकडून सर्व ताईदादाकडून आपल्या फॅमिलीकडून आज पाच शहीद झालेल्या जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. ताई मी झोपेत होते. ओके, ड्युटीवर नाही गेलेत का अजून? ड्युटीवर नाही गेले का श्यामदादा? आराम किती दिवस करायचा आता? ओम नमः शिवाय. या कारणाने मी तुमचा फोन घेतला नाही. ओके चालेल. विकास दादा बोला, काय म्हणतो विकास दादा? सप्ताह बसलेत का पारायणाला? आमचं पारायण गेलं बाबा, कारण आमचे चुलत सासरे वारलेत. जाणार आहे ड्युटीला. लाईक डन, धन्यवाद.
आणि बघा, खूप चांगलं काम केलेलं आहे आज.
चांगलं काम करीत राहावा. या आवाजाचं बघा लवकर काहीतरी. गरम पाण्याच्या मिठाच्या गोळ्या करा, बरं वाटेल. अरे पराग, मला जरा सोडतेस काय? जरा काही पूर्ण सोडतो की जरा. चला चला चला. तुला फार
तुझा आत्मा शांत झाला नसता.
हो. हो, पण सिच्युएशन आहे. आत्ताशी तू भाऊंना बघितलंस, तुझ्या लाडक्या भाऊंनी तुला इथं मुजुमदारांच्या घरात फरशी पुसताना बघितल्यावर काय होईल?
शुभ नंबरला लाईक केले आहे,
मला
धन्यवाद. शुभ नंबर अकरा. बर,
लपवायला भाग पडला
आणि ज्यांना ज्यांना मेंबरशिप जॉईन करता येईल त्यांनी पटापट मेंबरशिप जॉईन करा.
आणि आज मी हा रुमाल बांधून तोंड लपवतोय आणि तुम्ही त्यावेळी ते फील केलं होतं ना,
ताई मी तुला फोन करणार होतो पण तुम्ही लाईव्ह दिसले. ओके, बर चालतंय.
आज मी ते फील केलं.
सारखा आठ दिवस माझा फोन बंद होता, आलेले फोन उचलता येत नव्हते आणि इकडून पण फोन केले जात नव्हते.
त्यावेळी ते फील
मेकॅनिकला दाखवला तर तो म्हणे की ताई हा फोन चालू होऊ शकत नाही, पण महादेवाची कृपा आपोआप फोन चालू झाला.
आता जर तू नको गेला
त्याला माहित होतं हिच्याजवळ नवीन फोन घ्यायला पैसे नाही, आपोआप फोन सुरू झाला.
नवीन सुरुवात करायला.
तर मेकॅनिकलला म्हणलं तुम्ही काहून खोटं बोलले, ते म्हणे खरंच ताई याच्यात ऑप्शनच नव्हते, कारण फोन इतक्या वेळेस दुरुस्त केला ना.
मोरया.
श्यामदादा शक्य होईल तर मेंबरशिप जॉईन कर बरं, शक्य होईल तर. आपलं मेंबरशिपचं जॉईन काय म्हणतात ऑप्शन झाले.
आणि महाडिक इंडस्ट्रीजला इंटरनॅशनल मार्केटमध्ये घेऊन जायचं असेल तर तुम्हाला एकत्र येऊन काम करावं लागेल. तुम्हीच ठरवा, फॅक्टरी की तुमचा अहंकार. तू माझी
गेलेत वाटतं सर्वजण.
वाटीत नाही कोण तुला पेल्यात कोण तुला
वाटीत त्याला ठेवेल, पेलेतलं नाही माहित मला.
मग का काकाची वाटीतलं?
दुपारा सांगेल होत टाकायचं. एकदा खाल्लं ना, एक वाटी खाल्लं पहिले सकाळचं.
हा म्हणून काढा.
गोइंग टू होम सर्व गेलेत वाटतंय. जाऊ द्या जाऊ द्या.
काय काढून टाकेले का?
हम्म हाव ना.
हा
गेले श्यामदादा, प्रमोद दादा, बोला गेलेत का आहे? शुभ नंबरच्या समोर जाणारच नाही वाटतं लाईव्ह आज आपली.
एवढा मोठा काय हो? अहो नादर दिसता ते ए
पाहते बघते.
वडणी घ्यायची चांगली दिसतंय.
हे
त्याच्यापेक्षा कोणतं दिसणार नाही तुला?
थांब, मी त्याला जॅकेट करते काहीतरी असं. इथं झालर अशी खाली जशी तशी
झालं लावून दे गळ्याला एक. अहो हवा ए चांगले कपडे. ए या इकडे बाय, इकडे बाय. ए
जीन्स वर चांगली दिसत दे. ती पोरगी पाय ना, असं शिवून द्या म्हणून राहिली ना मला.
ए
इथं अशी झालर लावली की बरोबर येऊन जातो ते.
गळ्याला एवढी चांगली रुंदी झालं लावायची इतकी मोठी. मग काय शिवला केला तर?
तिनंच लावलंच शिवायला.
अहो नादर घुबडी कोणाला आहे का शे? मस्त दिसत ते. झालं लावून दे झालं गळ्यावर. आणि इकडे
आणि ते आताच दाखव, माईल तयार करेल ते. ते बाय लावेल.
ते चवाचे कपडे दिसते चांगले कपडे घ्यायला लावून घे बाहेर.
त्याच लाल कपड्याची लावल्या जाईन ना.
आली का? नाही तर जाऊ देते मी तुला उद्या.
तुझी लय लांब झाला आणि तू बाई माग जाऊन त्याच्यावर त्याच्या अंगातल्याची इतकी बाई अशी तुंतुरली ते खाऊ ते काल आज घाललं ते माग मॅचिंग ते काठीला करू देणार नाही.
कशाची? याची का?
वडील झालं असेल चांगलं होतं नसून
कोणता आहे?
हे नाही
लाल बाय काय चवच आहे.
कोण इकडे बाजू घ्या करून दे मग घे ना
एक अंगडी चाललंय. मी अर्धे चपला आणले की आणले जाईन ना. ड्रेस काय उभा आला ना देव कसं मस्त दिसतं पाय ना.
हे एक अंगड झालं म्हणजे अहो, नीट करून घे ते. अहो नीट करून दे इकडे आले. कोण कोण केलं तुला माहित नाही का पोरगी का कुत्र्यावानीच करत बसते काही नाही.
काय त्यात ही मी रेडा केलती ते चढेल मग दाखवती का नीट नेमकं
इकडे आणलं पाहिजे ना कसं कर बिरकामी नाश करून चालला का कपड्याचा रिकाम टाइमपास चालला का?
तीच राहते लाल.
अंगाचा काही दिसत का घोडमे चवाचा ते झाकला असा एखादा पोता अंगात घातल्या आणि ऐ बिल्लाजे ते द्यायला लावतो तुला लाल आणि इकडं. हे पाहिजे पोरीचे पाहिजे इकडे येते का कसं कालरीचे ते बी एक दोनदा घालणार ती मला माहिती तू बी घालत नाही.
आहे खलनायक. जाणार चकित झाला नवीन डालडा. डालडा.